मित्रांनो नमस्कार. आज देशात अरवली पर्वतांवर वादविवाद होत आहेत. ही पर्वतमाला गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि दिल्ली या चार राज्यात पसरलेली आहे. एक लाख सत्तेचाळीस हजार चौरस किलोमीटरपर्यंत ही रांग पसरलेली आहे. ही पर्वतरांग जवळपास दोन अब्ज वर्ष जुनी आहे. आधी चारही राज्यात खाणकाम वेगवेगळे नियम होते. आता सुप्रीम कोर्टाने नवीन नियमावली जारी केली. यामध्ये शंभर मीटरपेक्षा उंच पर्वत अरवलीचा भाग असणार आहेत. शंभर मीटरपेक्षा उंच दोन डोंगरातील पाचशे मीटरपेक्षा कमी अंतर असेल. दशांश एकोणऐंशी टक्के एवढ्या भागामध्ये उत्खनन होईल. आता याच्याबद्दल थोडा इतिहास पाहू. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती. दोन हजार नऊमध्ये हरियाणात गुरुग्राम येथे उत्खननाला प्रतिबंध केला गेला. तसंच आता यापुढे कुठल्याही उत्खननाचं काम इथे सुरू होणार नाही असे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. पर्वताला ऐंशी टक्के भाग राजस्थानमध्ये आहे आणि इथे जास्त उत्खनन केले जाते. जुन्या निर्णयानुसार स्थानिक भूभागापेक्षा शंभर मीटरपेक्षा जास्त किंवा शंभर मीटर उंचीचे भूभाग अरवली मानले जाणार होते. यामुळे अनेक जिल्ह्यातील उत्खननाचा मार्ग मोकळा होणार होता. पण जनतेने उत्खनन करणारे माफिया सक्रिय होतील आणि अरवलीच्या मोठ्या भागाचे संरक्षण कमी होईल असं सांगून याला विरोध केला. सध्या सुप्रीम कोर्टाने खाणकामावर इथे बंदी आणली आहे. परिणामी यामुळे अरवलीच्या जुन्या पर्वतरांगांचे संरक्षण होणार आहे. सध्या मायनिंग पट्ट्यांवर आणि नूतनीकरणावर बंदी आणली गेली. हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे, कारण यामुळे पर्यावरण संतुलन आणि परिसंस्थांचं दीर्घकालीन संरक्षण होणार आहे. उत्खनन थांबवल्याने परिसंस्था, पर्वत यांचे संरक्षण होऊन पर्यावरणाचा समतोल हा कायम राखला जाईल. यामुळे दिल्लीतील जे जमिनीत पाणी मुरते ते मुरणार नाही, पावसाचे पाणी अडवले जाणार नाही. यामुळे दिल्लीत पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. तसंच धूळ, माती यांपासून देखील अरवली दिल्लीचे संरक्षण करते. जर अरवली राहिली नाही तर धूळ वाढून श्वसनासंबंधीचे आजार दिल्लीच्या जनतेला होऊ शकतात. पर्वतरांगेमध्ये अनेक जंगली प्राणी आहेत. जर पर्वतरांग नष्ट केली गेली तर अनेक हिंस्र प्राणी नाईलाजाने मानवी वस्तीमध्ये प्रवेश करतील. म्हणजेच आज अरवली पर्वत आपल्या फायद्यासाठी तोडली गेली तर त्याचा विपरीत परिणाम आपल्यालाच भोगावा लागणार आहे. ही आजची समस्या आहे. याची जाणीव सरकारला आणि लोकांना असायला पाहिजे. अरवली पर्वताच्या संकटांवर आपल्याला काय उपाय माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.